मानेकर दाम्पत्य नागपूर महापालिका निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरलेलं आहे आणि एकाच प्रभागामधून सुनील मानेकर आणि अपर्णा मानेकर रिंगणामध्ये आहेत. पती आणि पत्नी जोडीने मतांचा जोगवा मागतायत आणि भाजपने तिकीट नाकारलं, त्यामुळे मानेकर ठाकरे सेनेकडून मैदानामध्ये आहेत.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठे पतीला उमेदवारी मिळाली तर कुठे पत्नीला. मात्र नागपुरातील एक असं दाम्पत्य आहे जिथे पती पत्नी दोघेही निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. मानेकर दाम्पत्य आहे, सुनील मानेकर आणि अर्पणा मानेकर. काही दिवसांपर्यंत हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते, सक्रिय कार्यकर्ते होते. अनेक निवडणुका त्यांनी इथून लढवलेल्या आहेत भाजपसाठी, अनेकांना जिंकवून आणलेलं आहे. मात्र आता ते थेट ठाकरेंच्या शिवसेनेतून उभे आहेत. काय कारण?
पार्टीला तिकीट मागू मागू आम्ही थकलो, प्रचंड घमासान झालं. माननीय नितीनजींनी पण सांगितलं की तू ताकदीचा कार्यकर्ता आहे, तुला तिकीट द्यावंच लागते आणि देणारच आहे. परंतु माननीय आमदार साहेब यांच्या काही अडचणी असतील त्याच्यामुळे कदाचित तिकीट नाकारलं गेलं असेल, परंतु काही हरकत नाही. आज माननीय उद्धव साहेबांनी आम्हाला एक्सेप्ट केलं आहे आणि त्यांच्या भरोशावर आणि स्वतःचं आमचं जे काही संघटन आहे आणि उबाठाचं जे काही संघटन आहे यांच्या भरोशावर आम्ही ह्या निवडणुकीला पुढे जातो आहे आणि ही निवडणूक 100% मशाल ही आमची जळणारच आहे आणि जळत राहणार आहे, यात काही शंका नाही.
एकीकडे तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात, मात्र वहिनी देखील निवडणुकीच्या रिंगणात उभे झाले आहेत. गेल्या वेळचं वैशिष्ट्य होतं की तुम्हाला तिकीट मिळालेलं होतं, भाजपकडून मिळालेलं होतं, मात्र तुम्ही परत केलेलं होतं.
हा, मला असं वाटतं की हे काहीतरी योगायोग घडूनच येऊन राहिलं आहे की तेव्हाही हेच असेल आणि आताही माऊलीने हाच योगायोग घडून आणलेला आहे की तुम्ही दोघंही सोबतच करताय तर सोबतच तुम्हाला लढायचं आणि सोबतच जिंकायचं आहे. असं वाटतं की ते वरूनच लिहून आलेलं आहे आणि सांगताना आनंद होता की लव्ह मॅरेज आहे, प्रेमाचा बंध आहे, म्हणून असं काही असेल की ते वरूनच लिहून आलेलं आहे.
प्रचाराला सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा दिनक्रम कसा असतो? पत्नी म्हणून, कुटुंब म्हणून आणि उमेदवार म्हणून सांभाळताना दमछाक होते?
दमछाक तर होते, पण एक आधार असतो की माझा जो उमेदवार आहे माझ्यासोबतचा तो माझा लाईफ पार्टनर आहे, त्यामुळे मी थकली की तो मला सांभाळेल, तो थकला की मी त्याला सांभाळेल. त्याच्यामुळे एक वेगळी मजा पण येत आहे आणि एक नवीन उमेद मिळत आहे लढायची आणि बाहेर निघताना की हे सोबत आहे तर जग जिंकून घेऊ.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.